नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2019 ची कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 ची कर्जमुक्ती योजना या योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या वर्षातलं शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, कधी होणार, याद्या कधी लागणार, राज्यात कोरड्या दुष्काळामुळे कोरड्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, चालू वर्षातली कर्जमाफी होणार का, या संपूर्ण प्रश्नाची उत्तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कर्जमाफी संदर्भात तुमचे जर काही प्रश्न जरी असतील त्या सर्व प्रश्नाची उत्तरं याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्या संपूर्ण कर्जमाफी संदर्भात शंका दूर होण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पहिला मुद्दा, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही, स्पष्टपणे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज एकदाही माफ झालं नाही किंवा जे शेतकरी कर्जमाफीपासून अद्यापर्यंत वंचित आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. यामध्ये दुसरा मुद्दा, किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार? छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी दिली जाणार. अशी एकूण म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 3.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, कोणत्या वर्षातली कर्जमाफ होणार? मित्रांनो, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. हा मुद्दा म्हणजे 2014 ते 2017 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंत 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. हे मात्र स्पष्ट झालेलं आहे मित्रांनो की कोणत्या वर्षातलं कर्जमाफ होणार. 2014 पासून ते 2019 पर्यंत या 5 वर्षाच्या कालखंडामधलं ज्या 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 शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, अद्यापर्यंत माफ झालेलं नाही, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. मित्रांनो, चौथा टर्निंग पॉईंट म्हणजे कधी होणार, म्हणजे मित्रांनो येणाऱ्या पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन 2024 मध्ये कर्जमाफीसाठी मोठी घोषणा किंवा मोठं पॅकेज राज्य सरकार जाहीर करू शकते. हा मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा, याद्या कधी लागणार, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 2014 ते 2019 पर्यंतचं कर्ज आहे ते माफ झालेलं नाही, पात्र असून सुद्धा काही त्रुटीमुळे माफ झालं नाही, त्या शेतकऱ्यांच्या याद्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मागील बाकी आहे, मागील कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांची बाकी आहे त्यांच्या लवकरच याद्या लागणार आहेत आणि याद्या लागून त्यांना ई KYC करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून सांगलं जाईल आणि ई KYC केल्याच्या नंतर त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जी काही कर्जाची रक्कम आहे, बँकेच्या माध्यमातून जी काही रक्कम सांगली जाईल ती रक्कम शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केली जाईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. ज्या शेतकऱ्यांची याच्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत याद्या लागलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना काही टेन्शन घ्यायचं नाही. ते ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली त्याही शेतकऱ्यांना काही टेन्शन घ्यायचं नाही, ते काही टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण की त्यांच्या फक्त रक्कम ट्रान्सफर व्हायची राहिलेली आहे, त्या शेतकऱ्यांना काही करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 6,500 कोटींची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. याचबरोबर मागील 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफीची तरतूद सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे. म्हणजे 2014 ते 2019 पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज अद्यापर्यंत माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची तरतूद त्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये अशी घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. याबरोबरच अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी अद्यापर्यंत वंचित आहेत, ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे, रक्कम ट्रान्सफर व्हायची राहिलेली आहे, अशा शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सरसकट कर्जमाफी म्हणजे काय? बहुतांश शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी म्हणजे काय हे कळत नाही, हे सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सरसकट म्हणजे आतापर्यंत जेवढं कर्ज आहे शेतकऱ्यावर तेवढं माफ करणे म्हणजेच सरसकट कर्जमाफी होय. सरसकट म्हणजे कोणत्याही शेतकऱ्यांची कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा अगोदर जरी माफ झालेला असेल पुन्हा कर्ज असेल तर तेही माफ करणे म्हणजे सरसकट कर्जमाफी होणार. किती लाखापर्यंत होणार म्हणजे सरसकट कर्जमाफी होणार म्हणजे त्याच्यामध्ये किती लाखापर्यंत होणार याची काही अट नसते. कोणाचं 10 लाख असेल, कोणाचं 20 लाख असेल, जे जेवढं काही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्ज आहे ते संपूर्ण कर्ज माफ करणे म्हणजे सरसकट कर्जमाफी करणे होय. त्याचबरोबर कोणत्या वर्षातली होणार, कोणत्याही वर्षाची अट न लावता संपूर्ण कर्जमाफ करणे म्हणजे सरसकट कर्जमाफी होय. याचबरोबर कधी होणार म्हणजे कधी होणार हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हे सरकारच्या हातामध्ये कधी करायची कर्जमाफी, त्यामध्ये कोणताही शंका नाही. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याद्या कधी लागणार, याद्या सुद्धा आता हे जे काय निवडणूक आहेत या निवडणुकाच्या अगोदर या सरकारने जर सरसकट कर्जमाफी केली तर याद्या लवकरात लवकर लागू शकतात. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2019 नंतरचं आहे त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि या दुष्काळाचा फायदा सॉरी या दुष्काळाचा फायदा ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो, थोडाफार होऊ शकतो. कर्जमाफी केली तर फायदा होऊ शकतो. शेतकऱ्यांचे मागील जे काही कर्ज आहे ते सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण डिटेलमध्ये संपूर्ण मुद्देसूद समजून घेण्याचा प्रयत्न केला. अजून जर काही तुमचे प्रश्न असतील कर्जमाफी संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून अजून जरी समजलं नसेल तरी कमेंटमध्ये व्यवस्थित कमेंट टाका, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटून एका पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.